नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर, पीएम किसान योजनेचा 16वा हप्ता आता सरसकट शेतकऱ्यांना मिळणार. होय, त्यापूर्वी तुम्हाला तीन गोष्टी कराव्या लागतील. आता एक नवीन अपडेट समोर आलेले आहे. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयाने लॉन्च केलेल्या पीएम किसान मोबाईल ॲपमध्ये फेस ऑथेंटिकेशन फीचरसह दुर्गम भागातील शेतकरी आता घरी बसून OTP किंवा फिंगरप्रिंटशिवाय चेहरा स्कॅन करून eKYC करू शकतात. हे स्कॅन केल्यामुळं त्यांना पीएम किसान योजनेचा वर्षाला 6000 रुपयाच्या हप्त्यापासून कोणीसुद्धा रोखू शकणार नाही. तर पीएम किसान मोबाईल ॲपमधील फेस ऑथेंटिकेशन फीचरसोबत दुर्गम भागातील शेतकरी आता OTP किंवा फिंगरप्रिंटाशिवाय त्यांचा चेहरा स्कॅन करून घरबसल्या आरामात eKYC करण्याची सुविधा याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. आता OTPचा त्रास किंवा फिंगरप्रिंटची समस्या नाही. पीएम किसान ॲपसह तुमचे eKYC आता सोपे करण्यात आलेले आहे. याच्यामुळे आता पीएम किसान योजनेचा लाभ प्रत्येक शेतकऱ्यांना मिळणार आहे. काही शेतकऱ्यांना eKYC नसल्यामुळं त्यांना पीएम किसान योजनेचा 15वा हप्ता मिळाला नव्हता. जर तुम्ही पीएम किसान योजनेशी eKYC केलं तर तुम्हाला 16वा हप्ता नक्कीच मिळून जाईल. तर या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे, पीएम किसान ॲप हे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेशी संबंधित प्रत्येक समस्याचं निराकरण करण्यासाठी एक थांबा उपाय आहे, जिथे शेतकरी पेमेंटची स्थिती तपासू शकतात किंवा बँक तपशील अपडेट करणे यासारखे इतर महत्त्वाच्या गोष्टीसुद्धा या ठिकाणी अपडेट करू शकतात. जर प्रत्येक शेतकऱ्यांनी फेस ऑथेंटिकेशनद्वारे eKYC केलं तर नक्कीच त्यांना 16वा हप्ता हा मिळून जाईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.